नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. कांदा बाजारभाव सोलापूर असेल, नाशिक कांदा बाजारभाव असेल, पुणे कांदा बाजारभाव असेल, मुंबई कांदा बाजारभाव असेल, लासलगाव कांदा बाजारभाव आज सरासरी पंधरा ते बावीस रुपये सर्व ठिकाणी आजचा कांदा बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये कांदा बाजारभावाचं काय गणित आहे, येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभाव कसा वाढणार आहे, काय असेल परिस्थिती, एक आपल्याला महत्त्वाची बातमी आपण घेऊन आलो आहे की सर्वात आधी बघा बांगलादेश कांदा निर्यात होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे, जेणेकरून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. गेल्या दोन ते तीन दिवसापासून अतिवृष्टी महाराष्ट्रामध्ये चालू आहे, याचा परिणाम महाराष्ट्रातील कांद्यावरती मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता आहे. कांदा पुन्हा एकदा तडकण्याची शक्यता आहे. चला तर पहिले मार्केट जे आहे नाशिक जिल्ह्यातील उमराणे मार्केट, पंधरा हजार पाचशे क्विंटल आवक आले आहे. पाचशे रुपये ते दोन हजार तीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव उमराणे शहरामध्ये सरासरी पाच रुपये ते वीस पॉईंट तीन रुपये प्रति किलो. कळवण मार्केटमध्ये आजच्या मितीला सरासरी बाजारभाव जो मिळाला आहे पाचशे रुपये ते एकवीसशे पन्नास रुपये, बावीस हजार एकशे पन्नास क्विंटलची आवक कळवण नाशिकमधील या ठिकाणी आलेली आहे. सरासरी दर पाच रुपये ते बावीस रुपये. यानंतर नाशिक झाल्यानंतर आता पुणे मार्केट, पुणेमधील महत्त्वाचं गुलटेकडी मार्केटमध्ये दहा हजार क्विंटल आवक आलेली, तीनशे ते एकोणावीसशे एक रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे या शहरामध्ये मिळाला आहे. सरासरी दर तीन रुपये ते एकोणावीस रुपये. तसेच महाराष्ट्रातील आज सर्वाधिक टॉप मार्केट रेट मिळाला आहे सोलापूर या ठिकाणी. सोलापूरमध्ये सरासरी दर जो मिळाला आहे सहाशे रुपये ते बावीसशे पन्नास रुपये सर्वात टॉप कांदा मार्केट रेट महाराष्ट्रातला आणि आवक जी आहे सतरा हजार क्विंटल आवक आली आहे सोलापूर कांदा मार्केटमध्ये. त्यानंतर मुंबई एकोणवीस हजार तीनशे पन्नास क्विंटल आवक आली आहे, पाचशे ते दोन हजार ऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई शहरामध्ये सरासरी दर पाच रुपये ते वीस पॉईंट आठ रुपये मुंबई या शहरामध्ये आपल्याला आजचा बाजारभाव पाहायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचा आजचा लेटेस्ट अपडेट, कोल्हापूर एकोणावीसशे रुपये, चंद्रपूर बावीसशे रुपये, मुंबई अठराशे रुपये, विटा दोन हजार रुपये, सातारा सतराशे रुपये, कराड तेराशे रुपये, सोलापूर दोन हजार एकशे पन्नास रुपये, धुळे चौदाशे पन्नास रुपये, नागपूर अठराशे रुपये, इंदापूर दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. त्याचबरोबर अमरावती सव्वीसशे रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. सांग सांगलीमध्ये अठराशे रुपये, पुणे अठराशे रुपये, पुणे पिंपरी पंधराशे रुपये, पुणे मोशी पंधराशे रुपये, कर्जत चौदाशे रुपये, वाई पंधराशे बावीसशे रुपये, मंगळवेढा एकोणावीसशे रुपये प्रति क्विंटल. आज महाराष्ट्रात सर्वात जास्त बाजारभाव अमरावतीमध्ये सव्वीसशे रुपये, कामठी दोन हजार पंधरा, शेवगाव दोन हजार रुपये, नागपूर दोन हजार रुपये, नाशिक अठराशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा कांदा बाजारभाव. लासलगावमध्ये सोळाशे ते दोन हजार रुपये बाजारभाव आहे. सरासरी बाजारभाव एकवीसशे बावीसशे रुपये, मालेगाव गोमसे सतराशे रुपये, संगमनेर एकवीसशे रुपये सर्वात टॉप मार्केट, कळवणमध्ये सुद्धा एकवीसशे रुपये, कोपरगाव सोळाशे ते बावीसशे रुपये, पिंपळगाव बसवंत बावीसशे रुपये, दिंडोरी अठराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आजचा बाजारभाव. त्याचप्रमाणे गंगापूर सतराशे पासष्ट रुपये, उमराणे सतराशे ते दोन हजार रुपये, नाशिकमध्ये पंधरा ते वीस एकवीस रुपये सरासरी बाजारभाव. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.